नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम सर्वांना. मी shreenithi Chandrakant मुळे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की प्रेमामध्ये एका निरागस मुलीला, स्वीटी बागल हिला आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि हा जीव घेणारा अक्षय बागल हा निर्दयी विकृत मानसिकतेने ग्रासलेला, तिला वारंवार पैशाची मागणी करायचा, तिला त्रास द्यायचा, छळ करायचा तिचा आणि या छळाच्या असा अंत होईल असा कोणीही विचार केला नव्हता. तिचा एवढा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तिच्या पोटामध्ये बाळही एक्सपायर झालेला आणि तिलाही तिचा जीव गमवावा लागलेला. तिच्या पोटात वेदना होत असताना तिला मृत्यूच्या दारात ढकलणारा हा अक्षय बागल, ह्याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी, त्याला अटक करावी ही आम्ही पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेतर्फे मागणी करत आहोत. या नराधमाला अजूनही पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. जर या नराधमाला अटक केली नाही किंवा याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन करू, मोर्चे काढू. कारण हा जो नराधम आहे, या नराधमाची सत्यता जेव्हा आम्ही पडताळून पाहिली तेव्हा असं आढळलं की हा पैशाची मागणी करायचा, मुलीला त्रास द्यायचा आणि त्यांनी स्टोरी अशी बनवलेली आहे त्याची बाजू सेव्ह करण्यासाठी की तिला रात्रीच्या वेळेला लघुशंकेला जावं लागलं आणि तिला बिबट्या दिसला, ती धावत गेली आणि धावत गेल्यानंतर तिच्या पोटामध्ये इजा झाल्यात आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. पण सत्यता ही वेगळी आहे. तिला तो त्रास द्यायचा, वारंवार पैशाची मागणी करायचा. तिच्या आईवडिलांकडून 1.5 लाखाची मागणी केलेली आहे. ते आमच्याकडे प्रूफ आहे, रेकॉर्डिंग आहे. तर मी या व्हिडिओच्या मार्फत सांगू इच्छिते सर्व मुलींना, ज्या मुली प्रेमात पडतात त्यांनी आईवडिलांचा विचार करावा. असे जे नराधम आहेत अक्षय बागलसारखे, ह्यांना वेळीच आळा घालावा. कारण प्रेम करणारे असे नसतात, प्रेम करणारे कधीच जीव घेत नाहीत. तर या नराधमाला शक्य होईल तेवढं पोलिसांनी अटक करावी ही माझी आणि माझ्या संपूर्ण टीमकडून मागणी आहे. तिथे गेल्यानंतर ज्या पद्धतीने पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही या घटनेचा तपास करू आणि तो जो व्यक्ती आहे तो जर आरोपी दोषी आढळल्यास त्याला आम्ही अटक करू. तो दोषी आहेच, आम्ही पोलिसांसमोर सगळे सबूत ठेवलेले आहेत. पोलीस टाळाटाळ करत आहेत हे आम्हाला दिसत आहे सध्या. जर पोलिसांनी त्याला अटक केली नाही तर आम्ही आंदोलन करू. हे आमचं पोलिसांना, याला पोलिसांनी वेगळे वळण देऊ नये, आरोपीला तातडीने अटक करावी ही आमची पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेतर्फे मांग आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत परत एकदा मी रिमाइंड करते की मुलींनी सावध राहा. अशा नराधमासारख्या जो कोणी तुमच्या आयुष्यात असेल, स्वतःला वाचवा, स्ट्रॉंग बना, स्वतःच्या पायावर उभं राहा, जेणेकरून स्वीटी बागलसारखी वेळ तुमच्यावर येणार नाही. जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. मी shreenithi Chandrakant मुळे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की प्रेमामध्ये एका निरागस मुलीला, स्वीटी बागल हिला आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि हा जीव घेणारा अक्षय बागल हा निर्दयी, विकृत मानसिकतेने ग्रासलेला, तिला वारंवार पैशाची मागणी करायचा, तिला त्रास द्यायचा, छळ करायचा तिचा आणि या छळाच्या असा अंत होईल असा कोणीही विचार केला नव्हता. तिचा एवढा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तिच्या पोटामध्ये बाळही एक्सपायर झालेला आणि तिलाही तिचा जीव गमवावा लागलेला. तिच्या पोटात वेदना होत असताना तिला मृत्यूच्या दारात ढकलणारा हा अक्षय बागल, ह्याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी, त्याला अटक करावी, ही आम्ही पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेतर्फे मागणी करत आहोत. या नराधमाला अजूनही पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. जर या नराधमाला अटक केली नाही किंवा याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन करू, मोर्चे काढू. कारण हा जो नराधम आहे, या नराधमाची सत्यता जेव्हा आम्ही पडताळून पाहिली तेव्हा असं आढळलं की हा पैशाची मागणी करायचा, मुलीला त्रास द्यायचा आणि त्यांनी स्टोरी अशी बनवलेली आहे त्याची बाजू सेफ करण्यासाठी की तिला रात्रीच्या वेळेला लघुशंकेला जावं लागलं आणि तिला बिबट्या दिसला, ती धावत गेली आणि धावत गेल्यानंतर तिच्या पोटामध्ये इजा झाल्यात आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. पण सत्यता ही वेगळी आहे. तिला तो त्रास द्यायचा, वारंवार पैशाची मागणी करायचा. तिच्या आईवडिलांकडून 1.5 लाखाची मागणी केलेली आहे. ते आमच्याकडे प्रूफ आहे, रेकॉर्डिंग आहे. तर मी या व्हिडिओच्या मार्फत सांगू इच्छिते सर्व मुलींना, ज्या मुली प्रेमात पडतात त्यांनी आईवडिलांचा विचार करावा. असे जे नराधम आहेत अक्षय बागलसारखे, ह्यांना वेळीच आळा घालावा. कारण प्रेम करणारे असे नसतात, प्रेम करणारे कधीच जीव घेत नाहीत. तर या नराधमाला शक्य होईल तेवढं पोलिसांनी अटक करावी, ही माझी आणि माझ्या संपूर्ण टीमकडून मागणी आहे. तिथे गेल्यानंतर ज्या पद्धतीने पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही या घटनेचा तपास करू आणि तो जो व्यक्ती आहे तो जर आरोपी दोषी आढळल्यास त्याला आम्ही अटक करू. तो दोषी आहेच, आम्ही पोलिसांसमोर सगळे सबूत ठेवलेले आहेत. पोलीस टाळाटाळ करत आहेत हे आम्हाला दिसत आहे सध्या. जर पोलिसांनी त्याला अटक केली नाही तर आम्ही आंदोलन करू. हे आमचं पोलिसांना, याला पोलिसांनी वेगळे वळण देऊ नये. आरोपीला तातडीने अटक करावी ही आमची पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेतर्फे मांग आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत परत एकदा मी रिमाइंड करते की मुलींनी सावध राहा. अशा नराधमासारख्या जो कोणी तुमच्या आयुष्यात असेल, स्वतःला वाचवा, स्ट्रॉंग बना, स्वतःच्या पायावर उभं राहा, जेणेकरून स्वीटी बागलसारखी वेळ तुमच्यावर येणार नाही. जय भीम, जय संविधान.